काय आमची स्वरा बाय आले आहे. चला हे स्वरा, चल गणपती बाप्पाच्या विसर्जन आहे, चला.
चला मित्रांनो, आता गणपती बाप्पा चालले तर गावाला शेवटचे निरोप देत असताना
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गणपती बाप्पाचं आता विसर्जन होणार आहे थोड्याच वेळात आणि थोडा काळोख होतोय, तर व्यवस्थित व्हिडिओ दिसणार नाही आहे, तरीसुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
तसंच कुठं आहे?
तर चला तर मित्रांनो, गणपती बाप्पा गाडीतून चाललेत आता.
तसंच जरा मला पण घे.
या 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 इथे इथे या.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
उंदीर मामा की जय. पुढच्या वर्षी
चला ना, जाऊ दे, जाऊ दे. कोणच्या राजाची? अरे ही शान कोणाची? अरे कातळ कोणच्या राजाचा?
मित्रांनो, इकडे सुद्धा अकरा दिवसाचा गणपती बाप्पा या ठिकाणी विसर्जनसाठी आलेला आहे. लालबागचा राजाची उभे उभे प्रतिमा या ठिकाणी मंडणगडमध्ये कातलवाडीचा राजा या ठिकाणी याचं विसर्जन सोहळा आगमन झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे.
तू तूच एकटी म्हण, पण थांब जरा,
दोन हजार
दोनच घ्या आणि
चला चला चल चल घ्या.
घे.
करता वार्ता विघ्नाची
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा सोबरा गुंजून पोरे.
मोरया.
कातळकोंडच्या राजाचा
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की त्याच्या खाण्यापिण्याची.
गणपती बाप्पा चालले गावाला आणि खूप आनंदाने जल्लोषात गणपती बाप्पाचं विसर्जन होतोय. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं विसर्जन होतोय आणि अकरा दिवसाचा गणपती बाप्पा चालले आपल्या गावाला. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा चालले आपल्या गावाला.
ए प्रसाद, ए प्रसाद,
थांब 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 थांब.
खाली काय गेले?
खाली खाली उभा राहा, खाली उभा राहा.
हा, पाय टाक खाली डायरेक्ट.
ए फिर फिर
दादू इकडे दा.
मग काय आता
फोटो काढ.
ते फोकस.
ए तीन वेळा, विन्या विन्या, तीन वेळा बुडवा आणि मग सोड.
मोरया.
शौर्या, तीन वेळा बुडवायचा आणि सोडायचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए उभाच रे, उभाच रे. ए उभा ठेव.
गणपती बाप्पा चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन अ, इकडे अ, आमच्या नदीमध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो, कोकणामध्ये अशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन अगदी अ, सुरक्षित आणि अशा स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन केला जातो. नदीमध्ये, वाहत्या नदीमध्ये विसर्जन केला जातो. अशा प्रकारे गणपती बाप्पा अगदी सुरक्षित बसलेले आहेत. कुठल्याही गोष्टीचं विटंबना न करता गणपती बाप्पाचं विसर्जन अगदी अ, थाटामाटात केला जातो. हे बघा, तुम्ही पाहू शकता की गणपती बाप्पा अगदी सुरक्षित एक साईडला, तिकडे कुणाचा हातबोट गा लागणार नाही अशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे.
नंतर बाहेर आल्यावर पण असशील. जा. अरे जा.
चला तर मित्रांनो, गणपती बाप्पाला निरोप देताना सगळी भाविक मंडळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. पुढल्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं शेवट करतोय आणि इकडे आपल्या आजीबाई सुद्धा गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देताना बाय बाय टाटा करत आहेत आणि गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या असं त्यांना अ, निमंत्रण करून गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेत आहेत. चला तर.